जय शिवराय मित्रांनो, बघू शकतो आपण आज आता आपलं हे 19 फेब्रुवारी 2025 रोजी जे लोडिंग चालू आहे ते अहिल्यानगर जिल्ह्यासाठी श्री गीते पाटील म्हणून आहेत, लोसर खांडगाव, तालुका पाथर्डी यांच्यासाठी हे जे जांभळीचं रोपांचं लोडिंग चालू आहे ते आपण बघतोय.
किती झाले?
मित्रांनो, आपली ही Nursery कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी आहे आणि अशी आपली ही जी रोपं आहेत ती ऑल महाराष्ट्रामध्ये आपण पोचवायचं काम करतोय. गेली 35-40 वर्ष, 1982चं आपलं रजिस्ट्रेशन आहे आणि आत्तापर्यंत आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही तालुके जिल्हे असतील तर प्रत्येक गावात, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण ही रोपं दिलेली आहेत आणि त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांना पाहायला मिळालेले आहेत. चांगले रिझल्ट्स आहेत. आपल्याकडं फळबागेमध्ये चांगल्या प्रकारे काम, त्यामध्ये केशर आंबा, ग्रीन डॉर्फ नारळ असेल, पांढरी जांभळ किंवा काळी जांभळ, कोकण बहाडोली असेल, त्यानंतर लिंबूमध्ये कागदी लिंबू असेल, मार्केट लिंबू असेल किंवा चिक्कूमध्ये कालीपत्ती असेल किंवा बरेच आता काही झाडं आहेत त्यामध्ये आपल्याला सर्व रिझल्ट्स आलेले शेतकरी आहेत. ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं हे प्लांटेशन आहे दिलेलं. आपण Nursery आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी Nursery आहे. Khatrishir रोपं देणारी, फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही Nursery आहे. तर मित्रांनो, एक वेळ आपल्या Nursery ला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. तर अशा पद्धतीनं आपली ही सगळं नियोजन असतंय. बघू शकतो आता गाडीचं लोडिंग बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडंसं किरकोळ माल टाकल्यानंतर गाडी निघणार आहे. उद्या सकाळी डिलिव्हरी आहे. तर मित्रांनो, एक वेळ नक्की अवश्य भेट द्या. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
ते काढ किती त्याच्यासाठी.